अंधाराच्या छाताडावर ठिणग्या पेरीत जावे, आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या. संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या. रस्ता संपत आला तरीही, रस्ता संपत आला तरीही पुन्हा प्रेरक व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. सुखदुःखांचे टाळे उघड्या किल्ल्या बनवून द्याव्या, सुखदुःखांचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या. जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या, जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या. जाता जाता दुःखालाही, जाता जाता दुःखालाही हसणे शिकवून जावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे राहावे, देहाचे काळीज सुकताना काळीज हिरवे राहावे. इतक्यासाठी हृदयामध्ये एक बाळ जगवावे. माती होता या शरीराची, माती होता या शरीराची, मातीतून उगवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे.